राष्ट्रीय एक्सप्रेसच्या टॉप टेन बातम्यांमध्ये आपलं स्वागत. जाफराबाद तालुक्यातील सतत पावसामुळे केळणा नदीला आला पूर, शेतकरी राजा सुखावला.
वर्षामध्ये पन्नास ते साठ कामगाराचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे आणि अत्यंत दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याचा याला कारण याला
जालन्यामध्ये सतत होणारा कामगारांचा मृत्यू, कामगारांचा मृत्यू कंपनी मालकावर गुन्हा दाखल करण्याची नागरिकातून होते मागणी. सतत पावसामुळे जालना जिल्ह्यात होत असलेल्या पावसाने सोयाबीन पीक पाण्याखाली गेले आहे. शेतकऱ्यांचा पंचनामा करण्याची गरज. जाफराबाद तालुक्यातील खासगाव येथील मोठा नदीला पूर आल्याने पाणी ओसरेपर्यंत नदीकाठीच मुक्काम. बरडकडा शिवारामध्ये सोनं सापडल्याची अफवा उडाली होती, त्यामुळे पोलिसांची गस्त सुरूच. काही दिवसावर येऊन ठेपलेला पोळा हा सण शेतकऱ्यांसाठी मोठा आनंदाचा असतो. त्यातच बाजारामध्ये रंगबेरंगीमुळे याची खरेदी देखील आता सुरू झाली आहे.
करा एकोणीसशे पंच्याऐंशी. आता याच्यामध्ये चार वर्षानंतर एकोणीसशे एकोणनव्वदला.
आमदार रोहित पवार म्हणाले की मातृभूमीशी गद्दारी करून इंग्रजाला मदत करण्याचा आरोप रोहित पवार. सहा ते आठ वयोगटातील मुलांचं पौष्टिक आहार रस्त्यावर फेकल्याने नागरिकातून ओरड होत आहे.